जे म्हणत होते ना जमणार नाही तुझ्याच्याने, नाद करते काय, ते जमवूनच आणलंय. हॉटेल नाथाची पंढरी. सकाळ सकाळ दोनशे वडापाव गेलं आणि सकाळ सकाळ दहा लिटर दूध गेलं. नाद नाही करायचा. हॉटेल नाथाची पंढरी. अं, हलक्यात काम नसतं आपलं, वजनात काम असतं, यावाच लागतंय. अं, सकाळ सकाळ हत्तीच आणलाय खड्या नाथाच्या नावानं चांग भलं. टन निक्की लका लका निघ, अरे निघ की लका, लयच जड दिसतोय फॅन. हत्ती आणलाय हत्ती. लय दिवस स्वप्न होत फॅन आणायचं, ते आणूनच दाखवलं का नाही. हा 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 हा. कसं आहे, लय दिवस झालं फॅनची हवा खाल्ली नाही, आता म्हणलं खावावं. टन टन टन. I I I I I, काय हवा लागते. म्वा. लय दिवस ह्या गोष्टीसाठी त्रासलेलो, आता हत्तीच वारच घेतो. हा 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 हा. वा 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 वा. लागा शेजाऱ्याला फॅन दे म्हणलं तर शेजारी म्हणला लागा माझ्या सासरवाडीने दिलाय. अरे म्हणलं पाच मिनिटं तरी दे, लागा तरी दिला नाही. अरे जाऊन दे लका, एक हजार रुपयाचा फॅन आहे ह्यो, उगच हवा लागतेय का. वा वा वा, काय चालतोय फॅन, नाद नाही करायचा. आयला सकाळ धरणं बघतोय गिरायक एक सुद्धा इथं दिसना, एवढा मोठा हत्ती आणलाय. लका लय दिवस झालं सगळे म्हणायचे तुझ्या हॉटेलमध्ये गरम होतंय गरम होतंय, लका हजार घालवलं ते आता या लवकर. आता काय का होईना गिरायक बघितले पाहिजे ते. प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाकरा आजाद केलं तुला. आजकाल जमान्यात पोरी प्रेम करणं म्हणजे काही साधी सोपी गोष्ट नाही राहिली. अय सावकार, या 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 या,
लगा काय काय चाललंय छोटू बाया?
आव या या या
अरे काय ते डबडे घेऊन काय चाललंय डबड्यात?
सावकार, आव हत्ती आणलाय हत्ती
हा आता ह्या डबड्यात हत्ती म्हणतोय, कुठं आणलाय डबडे ती?
दबड, अव हजार रुपये घालवल्यात.
हा कशाला हजार रुपये लागायचे? हत्ती हत्ती म्हणतोय, हत्ती कशाला म्हणते हे तर तुला कळतंय का?
माझ्या हत्तीला काय म्हणू नका, नाही तुला का फॅन असा करीन.
आल्या का ते शिंगरू तरी बरं दिसतंय.
शंगुरू,
खायला का येडा झालाय.
अव उन्हाळ्यात काय हिची किंमत आहे हे तुम्हाला काय माहित आहे?
काय तू उन्हाळा हा सगळं सगळं माहिती आहे, पण कश कशाला बी काय म्हणायचं वय
काय ढेकळ माहित आहे तुम्हाला? अव ही जर नसलं तर तुम्ही यरवाईवर जाचान.
सगळं खरं, पण लगा कशाला तो ह्याला हत्ती म्हणतोय जोय तू?
मग कशाला म्हणायचं?
काय लगा अवघड आहे आई.
अव तुम्ही हॉटेलमध्ये आला तर सारखं मला म्हणायचा गोट्या फॅन आण फॅन आण, आता आणला का नाही हत्ती?
आज मग म्हणत पण का काय हाती आहे त्याला हत्ती म्हणते ती वय.
मग काय म्हणतात तुमच्या भाषेत सांगा बरं, काय म्हणतात?
मग काय अरे ह्याला हत्ती म्हणते ती वय, डबडायची ह्याला हत्ती म्हणते ती वय.
सावकार.
डबड्याला जर तू हत्ती म्हणायला लागला तर मग आमच्या सारख्याला काय म्हणणार आहे?
<laughs> तुमच्यासारख्याला.
काय लगा चाललंय गोट्या हा?
अहो हत्तीच्या पुढचं तुम्ही हत्ती आहे.
आणि मग तेच म्हणतोय ना, मग आता ह्याला तू हत्ती म्हणतोय.
अहो कसं आहे आता तुम्ही किती दिवस मला सारखं म्हणायचं टोमणे द्यायचा गोट्या फॅन आण फॅन आण म्हणून आणला.
अरे हो की म्हण म्हणून हे आणलं डबड वय. फॅन कसा मोठा फॅन असा का ही चिलटवानी, मग काय आहे तर हे जे हवा लागाय नको होईल का?
अयो मग काय हेलिकॉप्टर आणू खाली? आयला अवघड झालंय आकाश. हवं लागा नको. अहो थांबा तुम्हाला चालू करून दाखवतो.
काय चालू करतोय माती?
हो का कसं आहे?
नाही नाही, हाय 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 वाघ आहे वाघ आहे हाय हाय.
अगं बाया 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 नाही करायच्या. वा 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 वा. अहो ते दिवसात ना हवा खाली या फॅनची.
नाही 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 खरंच खरंच आहे.
अव शेजारच्याला म्हणलं फॅन दे, सासरवाडीहून आणलाय म्हणला मी नाही देणार.
बर हा मग बरोबर आहे त्याचं.
अहो चार वडापाव ढळतच टाकलं, रात ना दिवस कष्ट केलं तेव्हा फॅन आणला ह्यो.
अरे वा, मानला तुला.
<laughs> हाय ना?
बस बस बस, हवा आहे की हाय हाय.
बर कसं आहे आता मी वडापाव केलाय पंधरा रुपयाला, पहिला होता दहाला, मी पाच रुपये वाढवले ते.
बघ आता
आता कसं आहे क्वालिटी क्वांटिटी आणि दुसरी गोष्ट व्ही I P माणसात बसायचं उठायचं.
अरे पण काय बी करण्यात मजा काय होईल का? दहाचा वडापाव पंधराला.
मग आता तेल तेल परवडतंय का?
अरे परवडत तुला ह्या त्या सांगितलं कोणी?
बटाटा आहे. कोणी सांगितलं तुम्ही बसला की?
तेल परवडत म्हणून गाव मातीत घालतोस का?
अहो तुम्ही बसला की सारखं म्हणताय गरम होतंय गरम होतंय.
हा म्हणतो म्हणतो तुझ्या पद्धतीने तू करायला का असं करते ती वय?
आणि ते त्या दिवशी तुम्ही सावकार डिपोटीन कोण गावचं पाटील फिटणे नेते ते तेवढे ते उधारी देऊन टाका.
हो नाही नाही, ती सरपंच सरपंचाकडे विचार माझ्या आहे का? मग ते सरपंचाची उदारी मी कसं देणार?
राव म्हणजे सरपंच सरपंच काय करतोय तुमच्याकडे बोट दाखवतोय, पाटील काय करतोय तुमच्याकडे बोट दाखवतोय.
नाही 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 नाही, माझ्या समोर त्यांनी बोट दाखवली तिथंच त्यांचं बोट कलम केल्याशिवाय राहत नाही मी.
आयला मग त्यांनी साहेब या कशा द्यायचं गावाला?
मग तिकडे काय का करणार ती? त्यांची उदारी मी द्यायची हे कोणी सांगितलंय?
काय करा काय पण असू द्या, त्यांचं शंभर आहे ना मला पन्नास देऊन टाका, त्यांच्याकडून कसं उकायचं ते माझी मी उकाळतो.
हा आर तुझी तू घे की, मी कसं देणार?
काय राव म्हणजे खायला घाला ती घाला, च्या द्या ती द्या, आणि वरनं नाही.
अरे वागा नाही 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 चांग नाही नाही, हे लय चांगलं शिकलाय का तू. दहाचा वडापाव पंधराला, सातचा चहा दहाला, आणि पुन्हा दुसऱ्याची उदारी तिसऱ्याला. अरे वागा कुठे शिकला?
अव
कोण गुरु आहे तुला?
गुरु कशाला तुम्हाला सांगतो, म्हशीची धार काढत काढत जातोय बघतोया, टिपका सुद्धा पाणी ओतत नाही, ती साठ रुपये लिटरने दूध आणतोय आणि तुम्हाला पाजतोया.
मग हो की मग, आणि मग काय करतोय? पैसे घेतोय की चांगले?
अहो पैसे घेतोय पण परवडतंय का म्हणून दहाला चा केलाय आता.
आज नाही नाही नाही, हे चुकीचं केलं तू.
हा
लगा कुका काय जर करत राहिला का नाही, मी गावात जाऊन सांगेन अख्ख्या गावाला. हा त्यांनी उदारी वाढ पैसे त्याचं वाढवले तर पुन्हा वड्याचे पैसे वाढवले तर याला रुपया सुद्धा कोणी वाढवून द्यायचा नाही.
कशाला गावात? सावकार ही हाती येतं ठेवतो.
हा बोल की. बर ठेव.
हा का गावात काय सांगू नका, तुमच्यासाठी मी दहालाच वडापाव ठेवतो आणि पाचला चहा ठेवतो.
हा असं काहीतरी कर.
हा चालतंय ना?
हा हा अगदी योग्य.
चाल.
का ग बाय खा की. हा त्या दिवशी सावकाराच्या जागरणात गेलो. हा लका मटानं वाढलंय का काय वाढलंय तवा एवढी एवढीशी दोन फळं वाढली. अन काय खरंय? हा असलं असतं होय तवा. ह्यांना बघतो बघतो ना त्यांना गोडात धावतो मी, ह्यांना धावतो माझ्या लका माझा इन्सल्ट करतो ते होय बादशाचा. नाही यांना फिरायला हवं ना तर कशाला काय आलंय? बादशाह म्हणतात मला बी. हा होय ग, ऐकते ना हो तू, नादच करती. हम्म बघ माझ्याकडे काय बघतीस, ऐकतीस ना तू, नादच करते म्हणायचं. हा ह्यांना बी आपण घरा घरा फिरवू काय. हा का ग आणि ह्या सरपंचाला आणि ह्यांना आपण घरा घरा जशी तुला फिरवतो तशी त्यांना बी आपण घराघरात फिरवू. हा ह्यांनी काय मजा लावली आपली, बघू चला. बादशाची इन्सल्ट केला आपला इन्सल्ट. हम्म फिरून दे त्यांना, आता कुठे फिरायचं तिकडे फिरून दे. असा प्लॅन आखायचा सारप सावकार आणि गोट्या काय माझ्या बघा यांना नाही मागं वड्या वड्याने पळायला हवं ना तर कशाला काय आलं त्यांना ते अकरा बोकडं कापतो म्हणून सांगायला जायचं आहे काय. हां कळलं का काय? हां यांना वड्या वड्यानेच पळायला लावतो का नाही बघतो. हां मग बघ यांना वड्या वड्याने पळवू आपण, जसं मला फिरवलं ना तसं त्यांनाच फिरवू आपण. हम्म अकरा बोकडं. हम्म किती अकरा बोकडं कापलं ते म्हणून सांगायचं काय. हम्म होय होय म्हणतीच होय. बर चल ठीक आहे, चल काळजाच्या भावांना आमंत्रण सांगून येऊ. चल आपण काय, चल भावांना आमंत्रण सांगून जाव. चल आमंत्रण सांगू आणि बघू काय करायचं. चल
तेरी बी चुप मेरी बी चुप. कसं आहे?
आल्या का बघ आता चांगलं शिकलाय का वाघ आहे ना तू.
हा मग नात नात कळा ना, घ्या बसून घ्या बसून घ्या.
नाही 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 ही बाकी तू नाथखोळा शिकलाय. हा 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 बरोबर आहे बरोबर आहे.
अहो तुमच्या येण्यानं आमचं सोनं झालं या.
अरे सगळं झालं मग काय दाढी ओढतो का मग?
नाही
सोनं झालं मग.
आता भावांना आमंत्रण देणार आहे काय. हम्म गोट्या सरपंच. हम्म बघतो की मी आता. हम्म गोट्या गोट्या का फिट्ट्या त्याला सांगतो की आमंत्रण. चल. हम्म बसल्याच तरी आता हॉटेलमध्ये. हम्म हा, एका जाग्यावर गावत्याला एका माळाचं मनी यांना वावाय नाही कुणी. बघतो म्हणजे.
चालल्या नाही ते.
कशाचं काय काही वातावरण असं झालंय, काहीच कळायला मार्ग नाही.
हा
सावकार, ए सावकार,
येण्यासारखंच काम. आता ज्या हे पण होती बघ, आता घाटकाभर जावं म्हणजे इरगोळाला ही पण होती मोर.
सावकार नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते. काय चाललंय?
काय चाललंय?
काय निवांत आहे म्हणायचं, काय चाललंय?
नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
काय गोट्या?
काय नाही बघ किशनानं.
अकरा बोकडा येते किती?
बघ आता
अयो सावकार
आ करू नको, तोंड वाचू नको, तोंड वाचू नको, बंद कर, बंद कर.
आला का तू पण आता तू म्हणला जत्रा खेत्रा काय कुणाची नाही तवर तरी पण होती म्हणजे अकरा
हा
अकरा
हा,
आईला अवघड आहे गडे.
अल्ला
तोंड वाचू नको आणि आमंत्रण सांगतो ये.
आणि मग
अकरा बोकड साव
आलं का अकरा?
हा सावकार, नाही नाही,
आला का झोपी तर नाही तू? अकरा कशाला म्हणते ती?
आ कर तुझ्या, आ करू नको, तोंड वाचू नको, बंद
बघा
नाही बाबा.
कर.
आईला अवघड आहे बघ.
हा येऊ का?
अरे
अजून लय आमंत्रण सांगायचं आहे मला.
बर बर चालतंय चालतंय चालतंय.
हा बर का रे गोट्या, अकरा बोकडा आहे ती.
सावकार हो अहो सावकार अकरा बोकड म्हणजे काय चेष्टा आहे होय?
बघ की आता
हा चेष्टा अकरा बोकड. अरे किती माझा हत्ती कुठे चालवलाय तो?
अरे कशाला हाती?
हा हात अल्ला का आठ हजार रुपयाचा फॅन आहे माझा.
अरे काय हाती आहे वर रे? अरे असू दे की मग मला लागतोय उकाडतंय घरातलंय.
नाही आईला कसा शेजारची मला देणार ते मी तुला देऊ होय.
हा आईला काय माणूस आयला का आणतोय कुठनं बी.
नाही जा जा लका कोशाल माझा हत्ती चालवलाय त्याने, लका लाज वाटते का नाही ह्याला?
आईला हे काय खरं नाही गाड्या यांचं.
हा
बर का गोट्या, किती सावकार,
हा
बोल की.
अकरा बोकडा ती विनंती करून सांगतोय,
हा
होय होय
नाही जर आला तर मग अकरा
हा हा
हा चालतंय चालतंय.
सोडलीच मग.
हा
काय त्याच्या आजी बोल
हम्म बघा मग.
लका अवघड झाले सावकार.
बघ की आता कापतोय म्हणतोय सोड.
हम्म.
सावकार आता सुट्टी देत नसतो.
बोल की. का अरे खरं आहे ते का कसं उगाच का आपलं नादावलाय तू पण?
अकरा बोकडा इथे अकरा. अव तिने जत्रा केली कोणाची तर आणि काहीतरी त्याचं स्वप्न पूर्ण झालं या.
बर
आ तिने गावभर म्हणतोय, गाव म्हणतोय घोडा घेतलाय घोडा घेतलाय घोडा. मग बघू तरी घोडा कसला आहे ते.
ख चालतंय की चालतंय, जाऊ की आपण.
आणि त्याच जत्रा दिसते तिचे. हा चांगलं हात धुवून चांगलं टाकाटकीतच
त्याला काय बर, अरे मी तर लावूनच येतो की.
लावूनच होय. आय I I I काय खरंच नाही मग.
मग काय जाळून सगळं काढू की ऐकच करायची नाही.
हो ना, अकरा बोकडं म्हणजे दोन दोन पंक्ती जोरातच बसते ना.
अ त्याची त्याची अशी निश्चिती करायची की बस बस म्हणला पाहिजे कडे.
नाही नाही जेवण पण आहे ना.
तुला काय कर, मी आहे का तू काय भीतोय?
बर बर चालतंय, फक्त नीट चाला तुम्ही स्वतःने, नाही तर मला तुम्ही झेपायचा नाही.
ए तू काळजीच करू नको. तू पुन्हा म्हणशील आयला खरंच
बर बर चालतंय. आलंय आता आमंत्रण म्हणल्यावर चला जाऊ त्याकडे.
काय सुट्टी द्यायची नाही तर गाडी आणली तर हो लगेच जाऊ, त्याला काय
आता गाडी आणली ना तुम्ही बुलेट, मग चला मग चला. आता आलंय आमंत्रण सकाळ सकाळ म्हणल्यावर कशाला सोडायचंय?
सोडायचं नाही तर
अहो कसं आहे, बुंदे भाताचा माणूस सोडतोय पण हे कसलं सोडत नाही माणूस, बरोबर आहे की नाही?
नाही नाही. ए तू बघ तर जाळंदूर कसा संघ काढतोय बघ नुसती गमत.
हा ना, बाया बाया बाया.
तू तू म्हणला पाहिजे आयला असा बेत कवाच झाला नाही.
हा ना, चला चला जाऊ.
अ चला चालतंय.
लय दिवसात मी पण म्हणतोय मोका कधी येतोय, पण आलाच नशिबानं आणि चालून गिरायक आलंय.
आल नाही नाही आलाय. हो त्याला काय
चला चला चला.
घरी गेलं पाहिजे, बाकीचं काम धंद्याचं बी बघायला पाहिजे. काय असेल ते काय गड्या.
ए, राम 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 राम.
हा, राम राम.
काय चाललंय काय नेमकं?
क्या राम राम.
काय चाललंय?
कुठे इकडे
काय आता घरची काम नको बघायला, काय असेल ते का सारखे गावा.
काय ते ह्यांना बघू ह्यांची काम आपल्या आपल्याला जाऊ मग.
का हो?
आता जाऊ की, कशाला मग आपल्याला नाही म्हणतात त्यांना.
आणि तुम्हाला त्या किशननं सांगितलं ना आमंत्रण? अकरा बोकडा इथे
हो आम्ही तिकडे निघालोय.
आता ह्याच्या आईला कशाचे?
आणि गावच्या सरपंचाला सांगितलं नाही आमंत्रण, म्हणजे काय त्याला गावात राहायचंय का?
नाही नाही, त्या किशोरला माहित आहे सरपंच माळकरी आहेत.
अहो शाकाहारी पण आहे की म्हणला,
हा
आव, शुद्ध शाकाहारी सुद्धा काय
आईला मग ते भिल असेल आईला साव नाही
पोळ्या स्वयंपाक आहे शाकाहारी. नाही बिहाचे काय कारण आहे? तुम्ही एकटं जावे शाकाहारी.
त्याला तिथं गेल्या मला सरपंचाला तुम्ही आमंत्रण दिलं नाही वे.
आम्ही कसं म्हणू, आम्हाला आमंत्रण आम्ही कसं म्हणणार?
ती सरपंच आमचं गाठ पडली होती.
नाही नाही आम्ही सांगू तसं, पण आमचं म्हणायचं काय कारण आहे? आमच्या आपण आम्हाला आमंत्रण हा ते तुमचं पण
नाही तो सांगेल की मला सांगितलं यायला येईल. आवाज जरी तिथं शा काय व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण दोन्ही पण राहणार आहे तिथं.
हो दोन्ही पण आहे,
दोन्ही पण आहे.
हा मग असं कसं म्हणता राव?
दोन्ही पण आहे. हाय म्हणलं, त्यांनी सांगितलं आम्हाला हाय म्हणून. तर
आव चला,
नाही जाऊ घ्यावं आपल्याला, आपल्या प्रेमातला माणूस आहे, गेलं पाहिजे.
शाकाहारला पोळ्या त्या श्रीखंड आहे, सगळं आहे, सगळं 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 आहे.
श्रीखंड आम्रखंड गुलाबजाम पाहिजे ते आणलंय. आणि आमच्यासाठी मांसा
लय बस. अहो आमचं अकरा बोकडा आहे ती,
तुम्ही लय बी आमच्या तोंडाला पाणी सोडू नका.
का कशाला म्हणते?
अकरा बोकडा कशामध्ये अकरा.
बर बर, ते बोकडाचा आस्वाद तुम्ही घ्या.
हा हो घ्या.
आव अख्ख्या गावात
काय त्याच्या आईला वरावला का
आपण आम्हाला आपल्याला निमंत्रण मिळालंय, ह्यांना मिळालं ना, आपण म्हणू त्याला.
अहो पण अहो पण सरपंचाला आमंत्रण नाही.
येईल आम्हाला बी.
आपण विचारू किशोराला सांगू केलं का सरपंचाला का सांगितलं नाही?
सरपंच सरपंच कस काय?
अरे गोट्या लय बी येड्या येड्या जमा करू नको.
आता मग
अहो सरपंच,
देईल देव आमंत्रण, राहिला असेल चुकून होत अस.
तुम्हाला सांगितलं हे असं कुठंच आमच्या आमच्यासारखा भाग वेगळा, तुम्ही राहायचं माग म्हणजे अवघड आहे.
अहो गावात हसू होईन की
मग काय करायचं?
का?
मग त्यांचं का आपलं विचार करायचं कारण आहे?
हो हो नाही ना, चला चला.
निमंत्रण आपल्याला आणि त्यांना काय आपलं हे करायचं?
हो पण गावचं सरपंच आहे तर
काय करायचं आपला? अरे काय करतो असून निमंत्रण आहे का सरपंचाला?
हा
असून काय करतो?
अवघड झालं या.
तुम्ही आमची इज्जत लय घालवू नका.
अहो जर राहिली काय मला सांगा तुम्ही,
तुम्ही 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 इज्जतीचे तुमच्या इज्जतीन राहा, आम्ही आमच्या इज्जतीन राहतो.
तुम्हाला राहिलंय काय?
हा बर नसू दे त्याला जाऊन तरी म्हणाला का?
आम्ही म्हणू त्याचं काय.
हा तो स्वतःची गाडी करून इकडं सांगा येईल.
बर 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 कळल कळल की त्या उगा नको ह्यांच्या नादाला लागायला.
हा
चला मग काय कशा टेन्शन आधी लागायला.
हा चला हा तुमच्या पद्धतीने तुम्ही.
तुमच्या नादी लागाय नाही, मी येतो तुमच्या बरोबर.
ए
ए आमच्या बरोबर नका बाबा, नका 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 ए नका नका ए ना
नको चल सर सर गोट्या पुढं सर
आव साव
गोटे ना नका नका नका
गोट्या सर पुढे सीट उतर.
सावकार आव
नका नका
त्याच्या आईला बराव
आव ह्यांचे पच नाही गावात काय तुम्ही मित्र.
आडला का नका. ए ह्याला कोणी विचारते त्याला?
आव साव
काय
नका नका ए नका थांब थांब
आव सावकार ऐका की काय सावकार गाडी टायर बसला खाली,
जाऊ द्या
नाही ना ए
सावकार टायर बसला खाली,
त्याच्या आईला काय होतंय ते बघू.
नका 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 तुम्ही
अहो टायर बसला खाली.
हा टायर बसतोय खाली.
तुमच्या पद्धतीने तुम्ही या की आमच्यावर कशाला?
अहो सावकार लय लोड झालाय.
ए ए गोट्या तू काय
नका नका आडलं
सावकार लय लोड झालाय,
मीठ चालवू नको.
काही तुझ्यामुळे नका गोट्या सगळे जखमारी, तुझ्यामुळे सगळे झाले जखमारी.
अहो लय लोड झालाय सावकार.
सावकार बिना मंत्राचं सरपंच आले या.
हो बोल की. अरे आले त्याला आपला बी ठाव ठिकाण नाही की कुठं किशान कुठे जत्रा आहे काय कळायच मार्ग नाही.
हे तर बघा कोणतरी हाक बिक मारा.
तुम्हाला काय खाजगीशिवाय दुसरं काय समजत नाही का?
आपलं आमं आमंत्रण दिलं म्हणजे आलं पाहिजे का नाही?
हो बोला की. राम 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 राम. काय बोला की.
हा, राम राम.
अ, राम राम.
राम राम.
ये किशाची जा.
किशोर
किशोर हे आमचा किशोर.
हो हो
बर बर, त्याचं काय?
हो जत्रा आहे ती अकरा आहे ती.
अकरा बोकडा इथे.
अकरा बोकड.
हो
अव अंड्याला कोंबडी नाही ना अकरा बोकड म्हणून सांगितलं ते तुम्ही बी आलाय राव खुशाल.
हा होय तर खरं
<laughs> हिला अवघड.
अहो अकरा बोकडा इथे मला
म्हणतोय का?
अकरा बोकड आहे ना.
हो चालतंय
प्रत्यक्षात
चालतंय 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 काका, चालतंय चला.
चालतंय चला.
कुठं काय नाही, कुठं काय नाही, उगा आपलं
नाही बरं चला चला.
मार्गे जावं लागतंय.
एक तर तुम्ही
हा बोल की.
सावकार मला जेवण पाहिला नाही तर त्याच्यावर आपण इथं हलत नाही. हा बस नाही आपण जेवायला जायचंय, कुठं असेल तिथं जायचंय.
अरे नको आलो बस इथं मग. अरे कुठं जेवतोस?
चला गाडी चालू करा.
जायला नाहीच काय तिथं तर काय जातोयस कुठं?
नाही नाही जेवणच करायला जायचंय आपल्याला, ते काय सांगायचं ना.
सावकार आधी तिथं बघू जाऊन प्रत्यक्षात.
आज अहो ती
तर
थांबा थांबा
हा जाऊ द्या.
चला
ऐका,
सावकार.
कशाला काय सावकार काय आलं?
का
डिझेल संपलं की बोंबालले.
तुम्ही काय करा तिकडे बघा सावकार, तुम्ही इकडे बघा, मी इकडे बघतो.
आता बघा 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 आता काय बघा काय काय अकराला मातीत
हा अहो अकरा बोकडा आहे ते.
अरे
घालायचंय मला आता हे ढकलत न्यावं लागतंय.
का
तुमची तुम्ही खा, नाहीतर तिकडं मरा, नाहीतर कसं करा,
हा
का
मला तुमचं ते गुलाबजाम नको.
काय काय करायचं हा उद्याला काय येडा पण सगळं त्याच्या
आव अकरा बोकडा आहे ते, शुद्ध शाकाहारी गुलाबजाम आहे तर.
बघा तुमची तुम्ही, मी बघतो हुडकून इकडं आहे का, मी बघतो इकडे गेला इकडे.
आव सरपंच आहे का? हा बघा तिकडं.
कोणाकडे बांबू.
कुठे गेलाय? केशव, किशोर, ए किशोर, सरपंच दिसतोय का बघा तिकडं. काय
ए आला का इकडं नाही, इकडे काय दिसना कुठे?
सरपंच सावकार चालत चालत.
हा या सावकाराच्या अन ह्या गोठ्याच्या नादानी जत्रा जेवाय आलोया. त्या किशानं सांगितलं नाही काय नाही तरी मी अंदाज काढलाय आणि आलोया. भुका लागल्या त्या त्याच्या आईला वरा त्यांनी गुलाबजामुन हाय तर म्हणला. त्याच्या आईला भुका तर लय लागले त्या. गोठ्या सावकार ए राम राम. काय का काय खरं नाही गड्या, त्यांनी कुठं काशी केली आहे घर बघतो.
अरे कोणाकडे गेलं ते भाडीकडे काय कळणार. सरपंच बी गेलाय आणि गोट्या गेलाय. अय सरपंच ए गोटिया, चांगल्याकडे जेवण अंगी लागलं, ह्याच्या आईला घोडा लागलाय जेवणाचे. कुणाकडे तासभर झाले गेले तिला का उभा राहून राहून पाहायला खोट्याच्या गाडीचं तेल संपलंय सगळं. वैतागवाडी त्याच्या आईला त्या गोट्याचा ऐकून येडापणा केला खरं पाहिलं तर.
अय किशनानो, अय किशनानो, किशन, अय केशव, अय अरे केशा, ओ ओ ओ ओ यो छाती भरून आले बाबा. अकरा बोकड पक्की जिरावतोय बाबा. अ, केशव, अय. अयो देवा, अकरा बोकड खायला आलोय पण हे तर जिरली आमची पक्की. ए, सरपंच गावलं का? काय खरं नाही, नुसता बघतोय इकडे तिकडं आणि अकरा बोकड खायला आला. अकरा कशाला म्हणते ते अकरा?
गोट्या लका तुझ्या तर आता काय बोलू असतो तुला लका, कशाला बिनकामाचं लका हे आमंत्रण दिले आमंत्रण दिलं आणलंय लका. हा समजा लका भोक्यानं लका समजा कावा झाला लका.
अकरा अकरा बोकड आहे ते किशान पक्की जिरावली रे देवा. अयो अयो काय आलं? अरे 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 अयो काट, अयो काय लका पक्की किशाने जिरावली आमची. या I, I, I. अकरा आणि अकरा बोकडानीच आमची पक्की जिरावली या. अयो अवघड झाले बाबा, काय र अवतार झाले देवा. पक्की मस्ती जिरावली. हे अकरा बोकड खाण्यापेक्षा घरीच आपलं काहीतरी आण भाकरी खाल्लं असतं ना, चटणी आणि भाकरी खाल्लं असतं तर चाललं असतं. अवघड रे देवा, अवघड. शेट लका कधी न शर्ट मला भेटलेला चांगला घालून आलतो यात्रेला, म्हणलं चला पाहुणे राहूया असते नी, पण कशाचं काय अंगाचं ना सगळं खराब ना खराब कपडे झाले. अरा अरा अकरा बोकडानी मस्ती जिरावली आमची. परत ना नाही बाबा यांच्या नादी लागून नाही, सरपंचाच्या आणि सावकाराच्या नादी लागून नाही बाबा कुठं जायचं. ए, अकरा काय वीस जरी बोकडा असले ना तरी नादी लागायचं नाही.
ती सावकार ते तसला आणि ती तू तसला. आ जावा तुम्ही तुमच्या वाट्याने, मी तो माझे मी चालत रंगवायच्या माळानं.
सावकार
आता का आला वर गोट्या खाय त्याच्या आईला अवघड आहे गडे.
आलो की. अहो अकरा बोकडं खायचे ते
अकरा बोकडा खायचं सोळ अकरा बोकडाचा त्याच्यावरच.
त्याच्यावर सोड.
मग काय करायचं तर?
अहो
अकरा बोकडा अकरा बोकडा अकराच्या आईला घोडा लागला.
अहो कटाळा जीव.
हा कटाळा. माझं काय माझ्या पिशव्या झालेला का?
अहो पण तुम्ही राव गाडीला टिकून बसलाय.
अरे आता येऊन आता येऊन उभा राहिलो गाडीजवळ.
तर तर मला दिसला की तुम्ही गाडीला टिकून थांबलेला.
मग काय तर काय येऊन नुसतं टिकलो असा टिकलोच होतो तवर तो आलायस.
राव किती आम्ही सरपंच आणि आम्ही कष्ट घेतोया.
अरे किती आता दीड तास झालं पायाला खोटी आल्या घ्याय घातली.
तर
मग काय आहे तर
राव मा गोडग ना गोडग दुखायला लागलं.
कशाला का काय हे तुझ्या नादानं इतकी बेकारी झाली. दीड महिना म्हणला मटण खाल्लं नाही म्हणून खायला निघालोय.
आणि मग
खायला का मटण खातोय खाता
काय आहो खायला.
हेड त्याच्या आईची. हा काय खरं का? अकरा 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 आता किशाला बोलव आणि सोड, दुसरं काहीच करू नको आता.
हा हा तसंच तसंच करायचंय.
हा
अहो सरपंचाला पण हाका मारा आणि जाऊ आपलं आता चालत.
कशाला काय ते सरपंच घेऊन त्याच्या पद्धतीने जाईल गेल तसं येईल.
बर चला मग आपण जाऊ मग.
मग काय तर काय त्याच्या खरायला का त्याच्या आईला त्या बोकडाच्या
अयो मी बसतोय गाडी, तुम्ही चालव चला. हा
ढकलायची गाडी, मी बसतोय गाडीवर ढकलायची गाडी.
मी डकलो वय.
मग कोण ढकलायचंय? आता येताना ओरा बसून आला तिची.
अयो अवघड झालं
हा आता जाताना कोण ढकलायचंय?
तेवढा. बर बर बस आता ढकलतो आता.
मग काय ढकलायचं ना आता काय इलाज नाही.
जय बजरंग बली की जय.
ढकला
अयो
आयला का?
सरपंच सरपंच अय, आहो चला की गाडी
हा, जा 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 जा, तू तुझी तूच गाडी ढकल.
आहो चला,
मी अजिबात घेणार नाही, काय ढकलणार नाही काय नाही.
आहो चला की राव. नाही तर तुम्ही दोघं गाडी बसा, मी ढकलतो.
हा हा नको नको, तिच्यात नाही डिझेल संपलाय समजा.
मग काय करायचं मग?
ढकल तू, तू चाललंय पुढे घालून आमंत्रण आमंत्रण
अयो अवघड आहे. बस काय गाडी करून तरी जाईल का घरी?
खात गा गा. चल ढाळाय घे,
नाही नाही चाल
अयो
ढकल.
ढकल
जय बजरंग बली की जय.
ढकल
वजन केवढं आहे राव.
ए गोट्या
अजिबात
अयो सावकार.
ढकल.
ढकल ढकल ढकल
आईला वर बिनकामाचा झक मारली आणि मुंबई
ढकला.
सावकार राव मला बसू द्या की, तुमचं लय
बघितली.
नाही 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 अजिबात नाही ढकला.
वजन आहे राव. सावकार.